आमदार निलेश राणे हे निवडणुकीमध्ये निवडून यावेत असा नवस गेल्या वर्षी सिंधुदुर्ग राजाच्या चरणी भक्तांनी केला होता. भक्तांच्या हाकेला सिंधुदुर्ग राजा पावला आणि निलेश राणे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार झाले. त्यांचा हा नवस सिंधुदुर्ग राजाच्या प्राणप्रतिष्ठापने दिवशी सोन्याचे पाऊल अर्पण करून फेडण्यात आला. ही प्रतिष्ठापना शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर GT Rane यांच्या हस्ते करण्यात आली. कुडाळ येथे सिंधुदुर्ग राजाची प्रतिष्ठापना गेली 16 वर्ष राणे कुटुंबियांच्या माध्यमातून होत आहे. यावर्षी या गणेशोत्सवाला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे. यावर्षी खासदार नारायण राणे, आमदार निलेश राणे तर नितेश राणे पालकमंत्री झाले. गेल्या वर्षी सिंधुदुर्ग राजाच्या चरणी कार्यकर्त्यांनी नवस केला होता की निलेश राणे आमदार झाले तर सिंधुदुर्ग राजाचे पाऊल सोन्याचे बनवले जाईल. भक्तांच्या हाकेला सिंधुदुर्ग राजा पावला, त्यामुळे हा नवस यावर्षी फेडण्यात आला. सिंधुदुर्ग राजाच्या चरणी आमदार निलेश राणे यांनी सोन्याचे पाऊल अर्पण केले. हे पाऊल राकेश नेमळेकर यांनी गणरायाला परिधान केले. तसेच सिंधुदुर्ग राजाची प्राणप्रतिष्ठापना प्रतिष्ठित डॉक्टर GT Rane यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उपजिल्हा प्रमुख आनंद शिरवलकर, अरविंद करलकर, ओंकार तेली, जिल्हा परिषद माजी सभापती प्रितेश राऊळ, तालुका प्रमुख विनायक राणे, शहर प्रमुख अभि गावडे, नगरसेवक विलास कुडाळकर, तालुका सरचिटणीस राकेश कांदे, रचना नेरुरकर, रेवती राणे, राजेंद्र राणे, नागेश नेमळेकर, भूषण राणे, प्रसन्ना गंगावणे, बाळा कुडाळकर, संजू नेमळेकर, नागेश नेमळेकर, विनायक घाडी उपस्थित होते. सिंधुदुर्ग राजाचे हे सोन्याचे पाऊल शहरातील सुवर्णकार राजू पाटणकर यांनी केला.
नमस्कार, सिंधुदुर्गाच्या प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचे स्वागत करतो आहोत. खरं तर आज गणेश चतुर्थी एक उत्साहाचा दिवस आहे आणि आज आमच्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे की गेल्या वर्षी विसर्जनच्या वेळी गणपतीचरणी आम्ही प्रार्थना केली होती भक्तगणांनी की यावर्षी निलेश राणे साहेब भरघोस मतांनी निवडून आले पाहिजेत आणि मंत्रिपदाची अपेक्षा आम्ही केलेली आहे. पण आमचा नवस पूर्ण झाल्यामुळे जो काही नवस बोललेला होतो सोन्याचं पाऊल गणपतीला घालणार, ते आजच्या दिवशी संकल्प पूर्ण केलेला आहे. आणि अगदी 21 दिवस हा गणेशोत्सव आमच्या कुडाळमध्ये निलेशजी राणेसाहेबांच्या माध्यमातून संपन्न होतो आहे. पुढील 21 दिवस आजपासून सुरू झालेले आहेत. 21 दिवस फुल धमाल या गणेशोत्सवामध्ये असणार आहे. अनेक विविध कार्यक्रम आहेत, सेलिब्रिटीज या ठिकाणी येणार आहेत. हे यावर्षीचं खास आकर्षण म्हणजे आमच्यासाठी जे गणेशाची प्रार्थना केली होती, गेली 16 वर्ष या गणेशाची सेवा करताना आम्ही त्या गणेशाकडे अनेक मागण्या केल्या, अनेक संकल्प बोललो. एक एक संकल्प पुरा होताना यावर्षी निलेश राणेसाहेब आमदार झाल्यामुळे जो सोन्याचा पाय द्यायचा होतो, तर आज गणेशाच्या चरणी निलेश साहेबांच्या मार्फत हा सोन्याचा पाय गणपतीला आम्ही अर्पण केलेला आहे. आणि 21 दिवसांचाही नवस होता, ते 21 दिवस भरगच्च कार्यक्रमांनी ही कार्यक्रमांची रेलचेल असेल आणि हा खूप मोठ्या प्रमाणात हा गणेशोत्सव आम्ही यावर्षी साजरा करणार आहोत.